महायुतीमध्ये लोकसभेच्या जागाच्या बाटपाच्या संदर्भामध्ये गेल्याच आठवड्यात या देशाचे नेते आदरणीय अमित भाई यांच्या समेत आमच्या तिन्ही पक्षाची त्या ठिकाणी बैठक झाली आदरणीय देवेंद्रजींनी सांगितल्या देवेंद्रजींनी सांगितल्याप्रमाणे जवळपास ऐंशी टक्के काम आमचं पूर्णपणाने संपलेलं आहे आज किंवा उद्या दिल्लीमध्ये बैठक होऊन संदर्भातला अंतिम निर्णय त्या ठिकाणी होईल जे काही चर्चा होते ती अतिशय सन्मानपूर्वक होते आहे भारतीय जनता पक्षाने शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आमच्या अन्य घटक पक्ष आहेत या सर्वांना सन्मानपूर्वक सोबत घेत या निवडणुकीला सामोरं जाण्याचं निश्चित केलेलं आहे सर अनेक जागांवरती जा जे आहेत तिढा कायम आहे तिन्ही घटक पक्षांचे जे ग्राउंडवरचे जे सदस्य आहेत नेते आहेत त्यामध्ये थोडासा समन्वय दिसताना येत नाही स्वाभाविकपणाने जागा वाटप होईपर्यंत तशापेक्षा खाऊ शकतं प्रत्येक पक्षाच्या नेत्याला कार्यकर्त्यांना त्या त्या लोकसभा मतदारसंघात आपल्याला उमेदवारी मिळावं असं वाटणं त्या ठिकाणी स्वाभाविक आहे पण एकदा केंद्रीय स्तरावरती त्या, त्या संदर्भातला अंतिम निर्णय झाला त्याच फोर्सने तिन्ही पक्ष आणि आमचे सर्व घटक पक्ष पूर्ण ताकदीने या आगामी निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी मैदानात खडे असतात सर एडी माझा आणि सी ओटरचा एक सर्वे आलेला आहे त्यामध्ये महायुतीला जवळपास अठ्ठावीसात जागा मिळत आहेत एबीबी बी माझा आणि सी ओर्डरमध्ये अठ्ठावीस जागा दाखवते आहेत उरलेल्या सर्व सर्वेमध्ये पंचेचाळीस जागा आहेत आम्ही असं म्हणतो आम्ही सतत म्हणता आलो की पंचेचाळीस प्लस हे उद्दिष्ट ठेवून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत मला विश्वास आहे की आता महाविकास आघाडीचा प्रचाराचा एक टप्पा झाल्यासारखं दिसतं आहे महायुतीचं आमचं सुरू होणार आहे पण आम्ही ज्या पद्धतीने सुरू करू त्यावेळेला ते सगळं अतिशय उत्तम पद्धतीने महाराष्ट्रामध्ये चित्र उभं राहिलेलं पाहायला मिळेल सर अजूनही मी आपल्याला पुन्हा एकदा अतिशय नम्रपणे या ठिकाणी नमूद करतो की जागा वाटप सन्मानपूरक होत आहे चर्चा अतिशय समाधानकारक त्या ठिकाणी होत आहे त्याच्यामुळे ज्या जागांच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भूमिका मांडली शिवसेनेने मांडली भारतीय जनता पक्षाच्या सुद्धा ज्या जागा त्या ठिकाणी होत्या त्या संदर्भामध्ये अतिशय योग्य पद्धतीने वाटप सुरू आहे जागा राष्ट्रवादी लढणार लढणार आहे आहे मात्र विजय निवडणूक निवडणूक अपक्ष असं म्हणलं विजय ज्या ठिकाणी लढायचं असेल त्याने लढावं फारसी काय कोणाची तमा बांगण्याचं काही कारण नाही कारण शेवटी एक सभ्यता असते एक मर्यादा असते महायुतीमध्ये आम्ही काय कोणाच्यावरती काय फारसं फारसा अवलंबून आहोत असं कोणाला जर काय वाटत असेल तर ते त्यांनी त्यांचं समजून घ्यावं तुम्ही दिल्लीला परत काही घेणार हो ज्या जागांच्या बाबतीमध्ये आम्हाला निर्णय करायचा आहे त्या संदर्भात या देशाचे नेते अमित भाई शाह यांच्या समेत बैठक आहे ती कदाचित आज किंवा उद्या त्या ठिकाणी होणं अपेक्षित आहे कारण आज आचारसंहिता जाहीर होईल स्वाभाविकपणाने तशा सन्दर्भ का निर्णय आता लवकर दिवसों में अपेक्षित है, क्या है? माई। में जैसे कि मैंने बताया कि अस्सी परसेंट हमारे सीटों का बंटवार के लिए हमारी चर्चा वहाँ पे हो रही है, तो है। आने वाले दिनों में शायद आज कल या परसों दो, दो दिनों में हम वहाँ पर जाके बैठेंगे महायुति के गठबंधन में सीटों का बंटवारा सम्मानपूर्वक वहाँ पे होने जा रहा है मैं ताकत से ऊबे से यहाँ पे कहना चाहता हूँ जब हमारा बंटवारा हो जाएगा घोषित हो जाएगा 45 प्लस ये उद्दिष्ट सामने लेकर महायुति इस चुनाव के लिए सामने जाएगी बीजेपी ने कुछ जगह पर जहाँ जारी की क्या आपकी पार्टी भी कुछ जहाँ पर नहीं है, उन जगहों की लिस्ट जारी करेगी देखिए आज और कल दो दिन के लिए हम रहा देख रहे हैं मुझे लगता है आप भी रहा देखिए सब जो होने वाला है अच्छा ही होने वाला है पूरी ताकत से महायुति इंडिया के गठबंधन अलायंस आगा आने वाले लोकसभा के चुनाव के लिए सज्जा है सर्थ। असं की माणसाची मनस्थिती बिघडल्याच्या नंतर किती पराकुटीच्या निंदने वक्तव्य केलं जातं हे याचं उत्तम उदाहरण आहे त्यांना झालेल्या शारीरिक व्यथा इजा म्हणजे जी आजार हा शेवटी प्रत्येकाचा शरीर धर्म तो त्या ठिकाणी आहे पण माणसाची मनस्थिती ढासळली गेली की मग कशा पद्धतीची वक्तव्य येतात त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे विजय शिवतारे आहेत धन्यवाद